Hi friends, welcome back to Trendy Fashionista. साडीतील लुक तेव्हा स्टायलिश आणि अट्रॅक्टिव्ह दिसतो, जेव्हा साडीवर सुंदर पॅटर्नचा ब्लाऊज घातला जातो. सध्या साडीवर रेडीमेड ब्लाऊज घालण्याची फॅशन खूप ट्रेंडमध्ये आहे, कारण रेडीमेड ब्लाऊज हे डिझायनर फॅन्सी पॅटर्नमध्ये मिळतात. शिवाय शिवून घेतलेल्या ब्लाऊजपेक्षा कमी रेंजमध्ये मिळू लागले आहेत. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये सध्या फॅशनमध्ये असलेल्या पाच रेडीमेड ब्लाऊजचे कलेक्शन घेऊन आले आहे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. सध्या असे ब्युटिफुल हाकोबा कॉटन चिकनकारी ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. हा ब्लाऊज शिबोरी प्रिंटच्या टचमध्ये खूप युनिक वाटतो. हा ब्लाऊज पानगळ्याचा आणि ॲपल कट पॅटर्नचा आहे. ब्लाऊजच्या फ्रंट बॉडीवर फॅन्सी बटन लावलेले आहेत. Office wear, casual, daily wear साड्यांवर असे ब्लाऊज पेअर करून तुम्ही मॉडर्न, क्लासी दिसू शकता. हे असे ब्लाऊज तुम्हाला पाचशे रुपयांना मार्केटमध्ये मिळतील. सध्या असे प्युअर बनारसी सॉफ्ट फॅब्रिकचे ब्लाऊज खूप फॅशनमध्ये आहेत. फेस्टिवलमध्ये, कार्यक्रमांसाठी साडीवर घालण्यासाठी असे सिल्क ब्लाऊज खरेदी करा. असे ब्लाऊज साडीला रॉयल आणि रिच लुक देतात. हे असे ब्लाऊज तुम्हाला सहाशे नव्याण्णव रुपयांना मार्केटमध्ये मिळतील. सध्या असे चिनॉन सिल्कचे फॅन्सी पार्टीवेअर ब्लाऊजही खूप फॅशनमध्ये आहेत. मल्टी कलर प्रिंट वर्कमध्ये आणि हेवी एम्ब्रॉयडरी वर्कमध्ये हा blouse design केला आहे. या ब्लाऊजच्या वेस्टवर रिअल कुडी लेस वर्क आहे. या ब्लाऊजमध्ये दहा ते बारा कलर ऑप्शन्स आहेत. या ब्लाऊजची किंमत आठशे पन्नास रुपये आहे. सध्या पार्टीवेअर ब्लाउजेसमध्ये असे कोडिंग लेस डिझाईनचे ब्लाउजेस खूप ट्रेंडमध्ये आहेत. असे ब्लाऊज नेहमीपेक्षा हटके आणि स्टायलिश वाटतात. सध्या असे जिम्मी चू ब्लाऊजही खूप फॅशनमध्ये आहेत. Heavy embroidery work, V-neck designer पॅटर्नचा हा ब्लाऊज अप्रतिम आणि सुरेख दिसतो. जर तुम्ही स्लीवलेस पॅटर्नचे मॉडर्न वेअर ब्लाऊज घालत असाल, तर फेस्टिवल वेअर असे सिल्क ब्लाऊज नक्की ट्राय करा. सिंपल साडीचेही सौंदर्य असे ब्लाऊज खुलवतात. यामध्ये तेरा कलर ऑप्शन्स आहेत. मार्केटमध्ये पाचशे वीस रुपयांना असे ब्लाऊज तुम्हाला उपलब्ध होतील. सध्या असे बांधणी प्रिंटेड ब्लाऊजही खूप फॅशनमध्ये आहेत. हे ब्लाऊज सध्या मार्केटमध्ये खूप पॉप्युलर आणि डिमांडिंग आहेत. हे ब्लाऊज कॉटन फॅब्रिकमध्ये आहेत. संपूर्ण ब्लाऊज हा बांधणी प्रिंटमध्ये पाहायला मिळतो. तीनशे नव्याण्णव रुपयांना हा ब्लाऊज तुम्हाला मार्केटमध्ये मिळेल. वेगवेगळ्या पॅटर्नमध्ये असे ब्लाऊज सध्या उपलब्ध आहेत. डेली वेअर साड्यांवर, हलक्या फुलक्या शिफॉन, जॉर्जेट साड्यांवर, कॉटन साडीवर, ऑफिस वेअर साडीवर, लिनन साडीवर हे ब्लाऊज कमाल मॅच करता येतात आणि अप्रतिम आणि सुरेख दिसतात. तर मैत्रिणींनो, रेडीमेड trending ब्लाऊज खरेदी करणार असाल तर अशा एका पॅटर्नची खरेदी करा, खूप सुरेख दिसतात. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण दिवाळी स्पेशल लेटेस्ट साड्यांचे कलेक्शन पाहिले. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनेलला व्हिजिट देऊन नक्की पहा.